अनिल भाऊ हो पांडुरंग गेरडे विठ्ठलवाडी स्टेज स्टेज जवळ या. पैलवान नितीन भाऊ आता बाची कुस्ती एक हजार रुपये इनामावर लागलेले. माईक माईक काय वेळ लागले हो? हो रितिका करांडे आणि कल्याणी देवकते आखाड्यावर या आपली कुस्ती लागणार आहे.
कुस्ती बाहेर गेल्यावर संपला, धरा उभा राहा.
कुस्ती कमिटीने सांगितलेलं आहे. इथून पुढं एक नंबरचे पैलवान आखाड्यावर या आता गणेश जगताप माऊली जमदाडे. पाचच मिनिटात आता कुस्ती आपली आखाड्यावर लागणार आहे. एक नंबरचे पैलवान, बाकी सर्व कुस्त्या आता संपलेल्या आहेत. गेरडे गुरुजी कुस्ती जोडून घ्या.
अरे कुस्ती बाहेर गेल्यावर संपला विषय.
पैलवान नितीन भाऊ अमोल, हॅलो, गोर साठी झटणाऱ्या व्यक्ती. हॅलो हॅलो हॅलो, माईक दुसरा द्या. हॅलो, रितिका करांडे आणि कल्याणी देवकते, व्हाईट शर्ट घातलेली रितिका करांडे, परतापूर्व गब्बर करचे पैलवानची भाची आहे. ज्ञानू करचे पैलवान वस्ताद यांची ती नात आहे आणि कल्याणी देवकते बाची आहे. मनसे किशोर गेरडे आणि युवा नेते प्रवीण गेरडे यांच्या वतीने ही कुस्ती लागलेली आहे. कल्याणी छोटी दिसते पण लई चपळ आहे हो. सांगली जिल्हा शालेय कुस्ती स्पर्धेमधली ती चॅम्पियन आहे. ती लाल कॉस्ट्युम घातलेली, तिचे पिताश्री इथं स्वतः उपस्थित आहे. आणि पट काढलेला आहे तिकडं. गर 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 गर. प्रतीक शेतपळे मुंबई महापौर केसरी किताबाचे मानकरी इंटरनॅशनल.